Hi friends, MK All न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही बघत आहे MK All News. तर मित्रांनो, नवीन आणि मोठी बदल झालेला आहे मित्रांनो महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये. जी महाराष्ट्र पोलीस भरती जी 2019ची भरती होणार आहे ना मित्रांनो, त्यामध्ये भरपूर मोठी बदल झाले. तर मोठी बदल म्हणजे प्रथम लेखी परीक्षा होणार आहे मित्रांनो. खरी मजा म्हणजे आत्ता आहे बघा मित्रांनो, खरी जी भरती आहे आणि खरी जी भरतीची मजा आहे ना आत्ता येणार आहे. ओके, तर सगळ्यांना लक्षातच आलं असेल मी असं का बोललेलं आहे. तर मित्रांनो, प्रथम लेखी परीक्षा म्हणजे तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये पण सांगणार आहे मी. तर मित्रांनो, जो PDF file आहे ना, तो PDF file मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही इकडं बघू शकता, हा जो इंग्लिशमध्ये PDF file आहे, दोन्ही पण त्यांनी डिक्लेअर केलेले आहेत. ज्यांना इंग्लिशमध्ये रीड करायचं त्यांनी इंग्लिशमध्ये पण रीड करू शकता. तर मी मराठीमध्येच तुम्हाला पूर्ण डिक्लेअर म्हणजे पूर्ण क्लिअर सांगणार आहे. ओके, तर तुम्ही इकडं बघू शकता बघा, हा PDF file आहे, त्यांनी डिक्लेअर केलेला आहे महाराष्ट्र पोलिसांनी. सध्या तर हा वेबसाईटवर अवेलेबल नाही आहे, 1-2 दिवसात ते पूर्णपणे अवेलेबल होईल सर्वांसाठी. तर मी तुम्हाला पूर्ण एकदम पद्धतशीर समजून सांगतो मित्रांनो. तुम्ही इकडं बघू शकतो बघा फर्स्ट. ओके, तर लेखी परीक्षा बघा मित्रांनो 100 गुण आहे. तर इकडं खाली अ दिलेलं बघा, पोलीस शिपाई पदासाठी उमेदवारांची प्रथम लेखी परीक्षा घेण्यात येईल मित्रांनो. सदरून परीक्षा 100 गुणांची असणार आहे. आणि ब बघा, लेखी परीक्षेत खालील विषयांचा समावेश असणार: अंकगणित, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी व मराठी व्याकरण. तर लेखी परीक्षा चाचणीची कालावधी 90 मिनिट असणार मित्रांनो व लेखी चाचणी ही मराठी भाषेतच असणार आणि बहुपर्यायी म्हणजे प्रश्नाला 4 ऑप्शन असतात त्याप्रमाणे. तर खाली बघू शकता तुम्ही, शारीरिक चाचणी 50 गुणांचा मित्रांनो. जे उमेदवार लेखी चाचणीत किमान 35% गुण मिळून लेखी परीक्षेचे उत्तीर्ण होतील, त्या अगोदर एक ब्रॅकेट आहे बघा मित्रांनो, मागास प्रवर्ग उमेदवाराबाबतीत 33% गुण पाहिजे आहे. ओके, तर आपण 35%च पकडूया. 35% गुण मिळाल्यास गुण मिळून लेखी परीक्षेत उत्तीर्ण होतील, म्हणजे उत्तीर्ण झाल्यानंतर त्यांना शारीरिक चाचणीसाठी घेतले जातात मित्रांनो. एक सेकंद, थोडा झूम आउट झालेला आहे, इकडं बघू शकता. त्यापैकी गुणवत्ता क्रमानुसार प्रसिद्ध केले जातील. जाहीर म्हणजे आता प्रसिद्ध पहिला 1:15 होतो मित्रांनो, आता 1:5 केलेलं आहे. ओके, तर एका जागावर 5 जणांना लढण्यासाठी म्हणजे एका जागासाठी 5 उमेदवारांना घेतले जाणार. ओके, तर सर्वांना लक्षातच आलं असेल 1:5 म्हणजे. तर शारीरिक चाचणी जी आहे ना, तर फक्त 50 मार्काची होणार आहे मित्रांनो. तर पुरुषांसाठी बघा 1600 मीटर धावणे 30 गुण आहे, 100 मीटर धावणे 10 गुण आहे आणि गोळाफेक 10 गुण आहे. तर याच्यात फुलअप्स आणि लाँग जम्प वगळण्यात आलेला आहे मित्रांनो. ओके, तर महिलांसाठी बघू शकता 800 मीटर 30 गुण आहे, 100 मीटर 10 गुण आहे, 100 मीटर धावणे 10 गुण आहे आणि गोळाफेक 10 गुण आहे. ओके, तर यांना लाँग जम्प जे असतो ते वगळण्यात आलेलं आहे. ओके, तर पुरुषांसाठी फुलअप्स आणि लाँग जम्प वगळण्यात आलेला आहे मित्रांनो. ओके, याच्यावर एक व्हिडिओ आपण बनवू नंतर ना. तर खाली एक स्पष्टीकरण बघू शकता. जे उमेदवार लेखी चाचणीत किमान 35% गुण मिळवून लेखी परीक्षेत उत्तीर्ण होतील, त्यांच्यापैकी गुणवत्ताच्या क्रमानुसार प्रसिद्ध केलेले जाहिरात जी असणार आहे मित्रांनो, म्हणजे सांगण्यात येतील की एवढे मित्र म्हणजे एवढं विद्यार्थी पास झालेले आहे. तर एकास पाच मित्रांनो, ओके. तर जे स्पष्टीकरण खाली दिलेले आहेत ते आपण याच्याबाबत आपण नंतर न बघूया. तर सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे मित्रांनो, ओके. तर सर्वात अगोदर लेखी परीक्षा होणार आहे, हे तर फिक्स झालेलं आहे मित्रांनो. आता तुम्ही तयारीला लागा फटाफटा, कारण भरती कधी पण डिक्लेअर होणार आहे मित्रांनो, ओके. तर मागील एक व्हिडिओ बनवलो होतो की 8 जिल्ह्यामध्ये भरती नाही होणार आहे, ओके. तर बाकीचं बघूया आपण भरती कसं होणार आहे, काय होणार. तर भरती तर या वर्षी होणार आहे, पण कधी होणार आहे ते अजून काही पण GR वगैरे काय आलेलं नाही आहे मित्रांनो. तर एकच सांगतो की आता लेखी एक्झामची तयारी करावं लागेल. जे विद्यार्थी फिजिकलची पण किती तयारी केलेली आहे त्याप्रमाणे आता लेखीची तयारी पण मोठ्या प्रमाणात करावं लागेल मित्रांनो, कारण का आता लेखी परीक्षा पहिला होणार आहे, ओके. तर मित्रांनो, काही डाऊट वगैरे असेल तर मला विचारा. हा जो PDF file आहे ना, खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिकडनं तुम्ही सहजपणे डाउनलोड करून बघू शकता. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा मित्रांनो, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्याने जेणेकरून मी जे पण व्हिडिओ अपलोड करतो ते तुम्ही सहजपणे बघू शकता. माझ्या चॅनलचं नाव आहे MK All News.